श्याम्या, वातावरण बघ ना किती भारी झाले.
लयच भारी रे वातावरण. पाऊस पडला ना वातावरण हिरवगार मस्त असते एकदम.
नादच करू नको, किती थंड वातावरण झाले आहे की नाही.
<laughs> लयच भारी.
ए श्याम्या, चल ना थोडंफार करू.
ए येडबीड लागलं काय रे?
काय येडबीड लागलं का काय रे?
दिवसा ढवळ्या असतं कुठं काही
ए ग बस, तुझं साधारण कादा तेच आठवत रे, साधारण कादा ते आठवण. अरे भजे खाऊ म्हणलं या वातावरणात मस्त पैकी.
असं म्हणलं होय तू.
हा
हा, भजी एक नंबर हा, मस्तच मजा येते. अरे, पण ते भजे बी आता लय सणवार चालू आहेत रे. नागपंचमीला मरणाचे भजे खाल्लेत, आता कीट आलाय त्याचा.
हा, घरी खाणं वेगळं, हॉटेलला खाणं वेगळं, आणि थोडी लाईटली लाईटली मारू बी.
हाय का हाय का आला ना परत त्याच्यावर तू. तुला ना खरंच ना काही कळतच नाही झाल्या.
काय होतंय लाईटली लाईटली मारले आणि काय होलं पडते काय तुझ्या पोटाला लगेच?
तू एक काम कर, ते भजे खाय आणि तुला काय प्यायचं ते पी, की मला नको सांगू.
काय?
मला चालला सांग.
हा नको सांग तर जाय.
हा
लागला मला सांगायला. बायकोनी हाणला असेल तेव्हा दिला असेल थोडाफार दम. म्हणजे आले ऐकत असतो काय, ज्याला जाऊन मस्त बसन खाईन भजे. वडापाव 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 नाद नाही आपल्या, म्हणजे ह्याच्यानं हाती नाद मला ना नाही काय आहे.
काय करते कडे? काय हो झालं भाऊजी, काय करताय इथं?
काय करतोय दिसेना काय तुला? बसलोय मी इथं.
अहो बसले का? किती वास येतो, किती पिले हो तुम्ही.
तुला काय करायची लाईटली?
काय याच्यामध्ये वास तर लयच भारी येतोय.
ए भजी इथं.
बजे येतोय. मग एवढं काय लपू लागले जस की मला कधी खायला नाही भेटले.
हा हा तुला मस्त खायला भेटते भजे. मग कधी ज्याला तर तुझ्या मनात विचार आलाय का एकटीच भजे करू करू खाती, बटाट्याचे खाती, परत पालकाचे खाती, परत चटणीचे खाती, टमाट्याचे खाती, परत अं, कांदे भजे खाती.
अ बस झालं. तुम्ही काय माझ्या घरामध्ये किराणा भरायला येता का? का तुम्ही पण नवरा बिवरा आहे तुम्हाला भजे करून खाऊ घालायला? रिकामी नाही मी. बाई, जरा कमी पीत जा ना, किती टाकली ती. हे?
तुला काय करायची? मी कमी पेन नाही तर जादा पेन. मी माझ्या पदर आणलेत भजे, मला लागली शिकायला. चल लेख झाल्या, तुला काय इथं लोक खाऊ नाही देणार. खाली बस.
बसला का? हा
आला का टपुनी नाकाच्या?
केले न डोळे भुंगे तो.
ए मी भोंगे करीन नाही तर चुंगे करीन, तुला काय करायची पंचायती?
मला काय करायचंय तो ह्याच जीवासाठी सांगतो.
हम्म.
नसती घेतली तर काही बिघडलं असतं का? अरे तिकडे ती बायको शेतात राबती तिकडं आणि तू खुशाल इकडं दारू पिऊन पडतो होय रे.
तुला मा एवढा पुळ काय तर मग दे ना शंभर रुपये अजून दे ना.
हा म्हणजे तुला शंभर रुपये देऊ म्हणजे तू झोपलाच म्हणा तिथं. मग आता
हा मी झोपून नाही तर काय करीन.
काय लपी तू तू
भजी येत.
आणले होय भजे?
हा
बघू ना एक.
बघू म्हणजे मग लय नाकाने वांगे सुलीत होता. मी पंचमीचे भजे खाऊ खाऊ कंटाळलोय ना, सणासुदाचे प- भजे खाऊन कंटाळलोय. जतो घरी खाय भजे.
एक दिन हॉटेलचं भजे जरा सेंटच लय भारी आलाय त्याचा.
तुला सेंट बी देणार नाही, भजे बी देणार नाही, लाईटली बी देणार नाही. चल निघ.
काय तू बी भजे भजे करतो काय माहित काय एकटाच नको मला तू हे भजे.
अरे खाय ना मग जाले एकटा. तू लागला मला शिकायला.
हा.
त्यांना कोणी येतंय ना कुत्र्यावानी पाहतय. गेला का काय बघतो थांब. गेलाय लय चालू पडायचं श्याम आहे. सदांका तर डोळे ठेवतो मावा. वातावरणाचा आनंद घेता येत ना लोकांना, फक्त त्याला तो घेतो. ओ डेपुटी इकडे या.
काय झाल्या आपले हे जालू शेठ
हा जालू शेठ बसा.
काय करताय?
भजे खातोय.
भजे खाता लय आळ करून बसले लांब.
हो नाद नाही करायचा जाल्याचा नाद. हा डेपुटी अशा वातावरणाचा फक्त आनंद जाल्या घेतो माहितीये का?
नाही वातावरणाचा घेता आणि गावाचा घेता, नंतर आनंद तुमचे लोक घेतात. काय खाताय
जसा भजे.
भजे?
हा हा हात नाही लावायचा जाल्याच्या भज्याला, हात नाही लावायचा.
आम्हाला काय भजे भेटत नाही काय जालू भाऊ? काय एवढं लगे भजेला पण ठेवायचं?
<laughs> मी तुम्हाला प्रेमान देतो रगालचे डेपुटीच.
हा, वातावरण बी चांगलं झालंय.
मिरची देऊ का?
मिरची नको,
सकाळी नाव काढताना जाल्याचं एक खा ना.
मिरची नाही सहन होत आम्हाला तुमच्यासारखी.
नो
ज्याला भजे चांगले आहेत रे. हम्म?
क्वालिटी भजे तुझ्या
काही म्हणू ज्याला पण या वातावरणात भजे खायची मजावरच.
बर.
पण ती भजे खायची माझ्या घरी बायकोच्या हाताने. तुला कुठं बायकून तू का बायकोला हे करायचं?
बायको म्हणजे अ डेपुटी बायकोला जीव लावते मला, बायकोच ना काढ इथं.
हा तुझी बायको जीव लावती, काही काढतो आपलं.
हम्म. अ अहो ते लाख मोलाचं सोनं फेकून दिला तुम्ही.
काय होत रे?
काय म्हणजे
अरे बावळाटा दारू होती का काय? अख्ख्या अंगावर सांडली. अरे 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 ते म्हणतात ना येड्यापाशी यांची चिरून घ्या झालं बुवा.
हात बट्टी
अरे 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 मला सांगायचं ना, सारी अंगावर दारू झाली बावळाटा.
भजे चारण चारून मग नाही नाही भजे चारून चारून काम पाठ फोडता का माय?
मला वाटलं पाणी घेऊन बसलाय तू. आता बिसलरीत प्यायला लागले का तुम्ही? नाका तोंडात गेलो बाबा.
आयला, हात झाल्या तो डेपुटीला दारू पाजली म्हणजे पाजली. आहे गावाला सांगायला तर म्हणून म्हणायला तो वहीन का नाही. हे नको लोक दारू पिऊन घेते, घोर घोर पिलं तर सगळी संपून मला नाही राहायचं, घे पिऊन. ए, अरे भजे, अय भजे नक्की या श्याम्या नेले असते, त्याला एक भज नाही दिलं, वास नाही दिला. श्याम्या आता बघ तुला सोडणार नाही मी. अय श्याम्या लाल गाजऱ्या माझे भजे घेऊन येतो अरे टबुन्या.
चल. ऐ अरे एक भज मागितलं दिलं नाही तर तुझ्या भजाचं मला काय करायचंय?
श्याम्या माझ्या डोक्यातून खाली शिरू नको बर का, जर खाली शिरला का जात तुला गोठ्याने थोबाड फोडीन. ती भजे चल.
काय आईला पितो ते पितो आणि गावभर शिवाय ते हिंडतो त्याला.
येणार का काय ठुसक्या तोंडाच्या. म्या माझ्या दोन पॅक बाकी राहिले श्याम्या, मला चकना असल्याशिवाय घोटच नाही, तुला माहिती आहे ना.
पण मी तो हे भजे पाहिलेच नाही, काळे का गोरे, तर मला काय करायचं सांग बरं तुझ्या भज्याचं. तुपलं तू बघ कुठं दिलेत, कोणाला दिले, काय केले ती.
खर खरं नाही पाहिले
ए तू नेमकं काय याचा वास घेतला, तो भजाचा घेतला का दारूचा घेतला?
भज्याचा आईला सुगंध आलती राव तिथून, सुगंधाने त्याने ढापले माया भजे.
असं वय तुपलं तू बघ आता, मला काय माहिती, मी घेतलेच नाही तर मी कशाला काय करू. येऊ का मी ज्या वेळेला जायचंय मला घरी?
हा जाय, मी बी सुगंधाकडे जातो. अय सुगंधा पटके बाहेर वर का जाल्याच्या मुंग्या डोक्यात शिरल्या जाता.
कोणा हो काय हे असं काय तमाशा लावला माझ्या दारामध्ये येऊन?
तमाशा आहे का ह्यो? मा हे भजे घेऊनची घेऊन आली आणि तमाशा म्हणती भजी देऊन आहे.
तुमचे भजे मी कशाला आणू?
तू म्हणली ना मला लय हॉटेलचे भजे आवडते, एखाद्या दिवशी मला आणले म्हणून काय झालं?
ओ मी फक्त म्हंटले, मी काय घरी घेऊन आले का? अहो
मला काय माहिती तिथले माय भजे कस काय गायब झाले मग?
अहो जालू भाऊजी, माझ्या व्यतिरिक्त तिथं कोणतरी आलं असेल, त्यांनी नेले असतील, मी कशाला आणू भजे घरी?
अगदी बरोबर बोलली सुगंधा, तुझ्या तोंडात टप्पा टप्पा साखर पोडू. डेपुटी आलते राईट, डेपुटीने एक भज खाल्लं काय?
ओ डेपुटी, हा.
काय रे?
एक भज खाल्लंय, सगळे भजे आणायची काय गरज होती हो तुम्हाला?
अरे येडा झाला काय? मी कशाला भजी आणतोय? एक तर मी कधी बाटलेलो नाही माझं शरीर नालायका तिथं ती बाटली ठेवली, मला तोंडात घोट घेतला ना, बरं झालं नशीब मी गिळला नाही, थुकला पटक्यास.
<laughs> डेपुटी, फर्स्ट टाइम तुम्ही माझ्या डोळ्यात कॅप्चर झाले दारू प्याचानी.
दारू पिलो कुठे मी? थुकली. पाय दारूला हात लावीत असतो का मी? मग दारूवाल्याच्या मौतीला जात नाही मी.
हम्म.
फेकून दिली दारू आणि पार तोंड धुवून आलोय मी एकदम ए हे करून. वकर बायको बी ऐकायची बा, दारू पितो काय म्हणून.
अ बायको ऐकून नाही तर काय हो, मी लय कारला करीत असतो. जाल्याचे भजे गुढीत आणून द्यायच्यावर का डेपुटी तुम्ही?
आरडू नको मोठ्याने, बायको आहे, तुला गोडी सांगतो मी तुझे भजे आणलेले नाहीत आणि तो लगेच इथून दारातून निघा.
कोण <laughs> जाल्याला हाकलून देता आणि ह्या पोझिशन मध्ये जाल्याला, अरे जाल्याचे भजे गेले तुम्ही फाट्यावर आणून मी जे हं?
तू इथून दारातून निघा, अजिबात इथं थांबू नको. अरे आरडू नको ना, आरडू नको, आरडू नको, आरडू नको ना, आरडू नको ना, पैसे तर ना, पै- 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 भजीचे पैसे तर.
कोण
तू एक भजा खाल्लंय ना, शंभर रुपयाला एक भजा पडले मला, तर तर घेऊन जा.
ते? कोण ते भज्या खे पैसे खिशात ठेवा, फाट्यावर जायचे, भजे घेऊन यायचे. यो जालो शेट जिथं बसला होता ना जागेवर, त्या शेटर बशी तिथं भजे घेऊन यायचे, तेव्हा मी मान्य करेन.
हम्म, हम्म. बरं एक काम करतो, मी जातो आणि भजी आणतो, तुम्ही इकडे या, पुढे या, पुढे या ना, पुढे पुढे या, जातो.
नाही तर आद्यांश.
नको नको आवाज नको ते वहिनीला, वहिनीला नको आवाज नको ते, जातो का? वहिनीला आवाज द्यायला चालला.
ए सुगंधा, सुगंधा,
भाई आलं हे परत. काय हो परत तुमचं चार चार वेळेस इथं?
काय म्हणजे चार चार वेळेस माय भजे खाशी खाती, चार चार वेळेस म्हणती तोंड घेऊन. तुला जर जायला सांगितलं धिंगाणा घालून जर घ्यायचा नसला ना दारात, माय
अहो जालू भाऊजी, मी तुमचे भजे नाही आणले, मी कशाला खाऊ तुमचे भजे?
तुम्हाला बाकीचं सांगू नको. तू किती रडी किती रडी ह्या जाल्या पुढं. जाल्या दहा रुपयाला म्हणजे काळजाचं काळीज होतं, ते दगडाचं काळीज होतं दगडाचं.
काय पीडा आहे बाबा आता ही.
मला माझे जेवढे भजे होते ना तेवढे गोडीत आणून दे त्या जागेवर.
ओ जालू भाऊजी, तुम्ही इथंच बसा, मी तुम्हाला लगेच भजे करून देते, पण रिकामा काय तमाशा घालू नका, सगळ्या गावातले लोक बघू लागले इकडं.
कोण मी तमाशा घालणार? मला तुझ्या घरचे भजे नाही खायचे, मला हॉटेलवरले भजे आणून द्यायचे.
मग
मला बाकी नको सांगू, नाही तर इथून तुझ्या तमाशा छट नवऱ्यापर्यंत गाजन. पेपर आउट जर करायचं नसलं ना, तुझ्या आल्याचे भजे गोडीत आणून दे, डोक्यात शिरू नको, नाही तर लय वाईट होईल. हा वाईट करून घेऊ नको तुझं तू.
हा माणूस आहे हा.
चालेल लावते. चालेल ना.
ए श्याम्या, धु तोंड धु, वास नाही येणार म्हणजे मला तुझा.
काय रे? ए जेवायला आलोय म्हणून हातपाय तोंड धुतलंय मी. काय चाललंय रे तो मागासपासून नाटक?
म्हणजे मी नाटक करतोय, जाल्या नाटक करतोय, जाल्याचे भजे चोरून चोरून जाल्याला म्हणतो नाटक करतो तू.
येतो चार आण्याची आणि तमाशा करतो आठ आण्याचा, असं येतो.
चार नाही बारा नाही म्हणू नको, तुझा असा वाकला होता ना तर दगड भरीन मी. माझ्या डोकं फिरू नको बरं का जाल्याचं.
मला काय तिकडे घेता येत नाही काय मग? वय घरी.
कोणाला जाल्याला दम देतो बाबा, डोकं फोडीन, चार जागेवर रक्ता भुंबूळ करीन.
अय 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 अय
माय भजी ती पहिले.
पण मी पैसे घेतलेच नाही ना तो. ए तिकडे तू गेलता ना, आता काय झालं त्या सुगंधाकडून तिकडं?
कुठं ती नाही घेतले, तोच घेतले, तूच खोडिली गावाचा सगळ्या. माय गोडी भजे जिथं पेत होतो तिथं आणून दे बरं का श्याम्या, तुला सांगतोय मी.
तुझ्या पाया पडतो इथून जाय भो तू पाहिला
पाया नको पडू, मी काय देव बिव नाही माया पाया पडायला. माया भजे मला पाहिजे, नाही ते दगड खाऊ घालीन.
जाय भो, देतो आणून तोय भजनिक. वैताग साकणू कुठं गाठ पडली भो याची न काय कळना मला.
ओ डेपुटी, तिकडे नाही, तिकडे नाही, शेटरकडे नाही, झाल्या इथं बसलाय झाडाखाली, इकडे या.
हम्म बरे बसले, उपकार केले आमच्यावर. अरे आता मी भजी आणायला लावलो होतो डिग्याला आणि हे भजी बी तुझ्याकडे आहेत का? अरे हरामखोरा,
अहो डेपुटी माफ करा मला, गाव आल्या हो.
तो बी आणले का भजे?
हा तुम्ही आणले काय?
आ, ही पिढा मागा लागली मला, हे भजे आहे की नाही? अगं बाबा, सुगंधताईने बी भजे आणले वाटतंय. अरे कोणा कोणाला गेलता का अरे भजे मागायला?
कोणा कोणाला म्हणजे तिघांच्या सावल्या माझ्या पैसे पडल्या होत्या म्हणून आलतो मी तुमच्याकडे. पण जाऊ द्या डेपुटी, सगळे सुगंधा श्याम्या माफ करा मला, गाव आल्या हो, माझ्या चुकलं. मी ते मागच्या वेळेस नाही का ते मोत्या का काय ते टॉमी त्याला पोत्यात घातलं होतं, त्याने माझी गंमत केली.
हे भजे, हे बघ इथं भजे आहे का?
<laughs>
आणि हिने आपल्याला का घरी येऊन धिंगाणा घातला. बायको म्हणली कम आरडत होते ती तुमच्या नावाने.
अहो मला तर गोटे घेऊन आलता, म्हणला गोटेच खाऊ घालून तुला जेवायला सुद्धा बसू नको म्हणला. आम्ही जेवायला गेलो घरी तर
हो मला बी काय काय नको नको ती बडबड केली म्हणून मी घेऊन आले. ते पण म्हणे मला हॉटेलची लागतात, तुझ्या घरची नको.
या पिढा लागन मागा म्हणलं दिवसभर चक्रा मारेन म्हणून मी डिग्याला लावलं आणि भजे घेऊन आलो गपचीप.
मी सुद्धा म्हणलं ह्यो मला ना जेवणच द्यायचा नाही, दगड घालीन घरावर माया, म्हणून घेऊन आलो मी.
अरे जाल्याला सगळे घाबरत, नाद नाही करायचा जाल्याचा.
झाल्या तुला सांगू का, तू लय बेवडा बनून लय शान नको हो. तुला वाटतं मी पेल्यानंतर मला अख्खं गाव घाबरत. तुला गाव नाही घाबरत, आमची इज्जतीला मरत लोक, कारण की आपली इज्जत नको जायला. तो या तोंडाने ना लोकांची इज्जत घालतो ना तू. त्या भाज्यापायी चार भाज्यापायी तो आमची इज्जत घातली असती.
काय इज्जत घातली श्याम्या, तुला सांगू का, माय बाटली नव्हती का ते मग
हा
म्हणजे डेपुटी पेलते काय दारू?
अरे याचं काय ऐकतो, एक भजा खाल्लं म्या आणि मला वाटलं पाणीचे म्हणून घोट घ्यायला गेलो, मला वास आला मी लगेच पितो.
दम
ब तू जर भजे मला दारूचं जर कोणाला सांगितलं ना म्या गुळणा मारल्याला, तुला मी ना तुला मी उलटाच शेंदीन हरामखोरा. आता याला भजी देणार नाही काय नाही, मी तिथे भजी सापडे
नका देऊ, नका देऊ, खा या वातावरणात तुम्ही करा माझ्या जाल्याच्या जीवावर.
म्हणजे म्हणजे आम्ही आमच्या पैशाने आणले तुझ्या
हा करतो. आणि
हा.
जीवा माझ्या घरी आमची.
अरे
शामराव काय झालं माहिती आहे, याला लाडून ठेवलाय गावानी. याला आहे ना गाव येते सगळी इच्छा पुरी करते. बे- तू आहे ना तू पिऊन गावात धिंगाणा घालशील म्हणून भजी आणले होते, नाही तर आम्ही चांगल्या माणसाला सगळं भजी नाही द्यायचो. एवढे तुला काय भजी द्यायचो आम्ही? हा
अरे नका ना देऊ मग मला, तुम्ही खाना वातावरणात ही सगळी मेहनत जाले घेतली तेव्हा भजे आले तुमच्या
हा मग
चला काय नादी लागायला,
हातात.
चला घरी.
चला मरू द्या.
जा.
एक दिवस प्यायची बंद कर जरा, नाही तर ना
ए ए तुझ्या
रुपा वहिनीलाच पाठवतो मग कळेल तुला.
आईला जाल्या भजाला कुत्र्याने तोंड लावलंय. तू लय बावळट आहे. अगं गावाने भजे आणले होते तुला, अख्खा दिवसभर पुरले असते. लोक तुला उगत नाही म्हणे बिन डोके तुझ्या आल्या बिन डोक पितात. चल.